शितलवाडी येथील डेअरी अँड बेकरी दुकानात चोरी, ६९०० रुपयांच्या मुद्देमालावर हात साफ. पोलीस स्टेशन रामटेक इथून अवघ्या 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या शीतलवाडी येथील महाकाल डेअरी अँड बेकरी इथं काल दिनांक 18 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरी करून ६९०० रुपयांच्या मुद्देमालावर हात साफ केला. पोलीस स्टेशन रामटेक येथून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी पंकज सूर्यभान बालपांडे, वयवर्ष 44, राहणार शीतलवाडी, हे नेहमीप्रमाणे त्यांची महाकाल डेअरी अँड बेकरी दुकान बंद करून घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी दिनांक 19 डिसेंबरला सकाळी 8 वाजता नेहमीप्रमाणे बालपांडे हे त्यांच्या दुकानात गेले असता फिर्यादीला त्याच्या दुकानाचं शटर तुटलेल्या अवस्थेत दिसलं. त्यामुळे त्यांनी दुकानाच्या आतमध्ये जाऊन पाहणी केली असता त्यांच्या दुकानाच्या गल्ल्यातून 3500 रुपये रोकड व 3400 रुपयेचे सिगारेट पॅकेट असा एकूण 6900 रुपयांचा मुद्देमाल कुणीतरी अज्ञात चोरानं रात्री दरम्यान चोरी केली. फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस ठाणे रामटेक इथं अपराध क्रमांक 987/2024, कलम 305 ए, 331(4) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा करून तपास घेतला. घटनास्थळावरून मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक आसाराम शेटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे येथील गुन्हे प्रकटीकरण पथक करत आहे. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी राजू कापसे, रामटेक प्रतिनिधी. विदर्भ कल्याण न्यूज नेटवर्कचे बातमी रोज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.